Audio Jungle. Audio Jungle.
Group ग्रामपंचायत खोकरी येथील सदस्य व उपसरपंच यांचा तक्रार अर्ज विभागीय आयुक्त कार्यालय नाशिक येथे उपसरपंच व सदस्य यांनी केला आहे. अर्जामध्ये नमूद केल्याप्रमाणे दोन हजार बावीस मध्ये प्रथमच लोकनियुक्त सरपंच निवडणूक जाहीर झाली. त्यामध्ये सुरगाणा तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत खोकरी येथील लोकनियुक्त सरपंच काशीनाथ गवळी यांना बहुमताने व विश्वासाने गावातील लोकांनी निवडून दिले होते. परंतु ते म्हणतात ना, खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे, असे चित्र काही दिवसांतच दिसून आले आहे. सदर अर्ज दाखल करण्याची वेळ ही लोकनियुक्त सरपंचाच्या मुलाने वसंत गवळी यांच्यामुळे आली असून वसंत गवळी हा सरपंचाचा मुलगा असून सगळे आर्थिक व्यवहार व विकास कामे सदस्यांना, उपसरपंच व लोकांना विश्वासात न घेता मनाने कारभार करत आहे. या मनमानी कारभाराविषयी सरपंच काशीनाथ गवळी यांना उपसरपंच तानाजी वाघमारे व ग्रामपंचायत सदस्य यांनी जाब विचारला तर सरपंच यांच्या तोंडून एक शब्दही निघाला नाही. सरपंच फक्त नावालाच उरला आहे, गुळाचा गणपती झाला आहे असा आरोप तेथील गावकरी करीत आहे. सरपंच यांचा मुलगा वसंत गवळी हा ग्रामपंचायतचे सर्व आर्थिक व्यवहार स्वतःच्या मोबाईल ईमेल I डीवर करत आहेत, जेणेकरून उपसरपंच व सदस्य यांना त्याची भनक लागू नये याची दक्षता तो घेत आहे. काही आर्थिक व्यवहार करत असताना वसंत गवळी उपसरपंच व सदस्य यांवर राजकीय दबाव टाकून संमती आहे असं दाखवून सह्या बळजबरीने करून घेत आहेत. म्हणजे ही लोकशाहीची हत्या का म्हणून सांगू नये, ही तर लोकशाहीची हत्याच म्हणता येईल असा प्रश्न खोकरी ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच आणि गावकरी यांनी उपस्थित केला आहे. तरी या लोकनियुक्त सरपंच काशीनाथ गवळी यांचे सरपंच पद बरखास्त करण्याची मागणी होत आहे व त्यांच्या मुलावर वसंत गवळी यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा असा सूर तेथील गावकऱ्यांनी धरला आहे. Ulgulan today news, Satish Gadhave.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.